चॅनल सादर ब्लॉगमधून सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कशा तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? तर आज आहे पोष रविवार आणि आम्ही आज इथे आमच्या आईच्या घरी मांडलेली आहे सत्यनारायणची पूजा. तर आता इथं सत्यनारायणची पूजा होणार आहे आणि आज जेवणात बनवणार आहेत रोडगे. तर तुम्हाला दाखवतो मी, रोडगे बनवणं चालू आहेत. वावरातले लय मोठ्या जांभळे पाहिजे आहे की नाही? हिरव्यापेक्षा जांभळे चांगले असतात याच्यापेक्षा.
हा ठीक आहे, मी चल ना, मी बिये जांभळे वांगे.
मस्त वांगे धुवायला टाकलेले, टमाटरही आणले ताजे ताजे झाडाचे वावरातले मस्त. तर बघा, रोडगे करणं झालेले आहेत आणि माझे बाबा जे आहेत ते रोडगे भाजून राहिलेले आहेत बाहेर बाहेर अंगणामध्येच त्यांनी ते जगरं केलं आणि त्याच्यात भाजून राहिले.
तेव्हा हे झाले हेच राहिले मग ते.
हो काय, त्याला कम पडलं का मग हे?
नाही होतात ना आता ते काय नाही ते.
तर काही रोडगे मागं पुढे टाकल्यानं मग काही झालेले आहेत आणि काही मग भाजायचे राहिलेले आहेत, ते भाजतील अगोदर आणि त्याच्यानंतर मग ते झाकून ठेवतील. म्हणून आर कमी पडला तर आणखी थोडा पेटून घेतला त्यांनी.
म्हणाले, वाचा व मनशब्द व कल्पना यांच्या पलीकडचे ज्याचे रूप आहे, ज्याची शक्ती अमर्याद आहे, ज्याला प्रारंभ, मध्य व अंत नाही, जो निर्गुण आहे व
तर इकडे सत्यनारायणची पूजा जी मांडून घेतलेली आहे आणि सत्यनारायणाची कथा वाचण्यासाठी दुसरं कोण नव्हतं तर मग हेच वाचायला बसले. तर हे सत्यनारायणाची पूजा वाचत आहेत कथा आणि बाकीच्या आता आम्ही कथा ज्या आहे त्या ऐकत बसलेलो आहे इथं. तर यांचं आता वाचन इथं चालू आहे.
हे सर्व सविस्तर सांगावे.
हे का?
तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, हे हे व्रत दुःख, शोक इत्यादी दैन्य नष्ट करणारे, धनधान्याची समृद्धी करणारे, सौभाग्यकर व संतती देणारे व सर्वत्र विजयी प्राप्त करून देणारे, कोणत्या सह कथा श्रवण करून ब्राह्मणाला दक्षिण दक्षिणा द्यावी.
चांगली दिसते आता. इथेच घालू पाहिजे. तर आणि खाली बस इथं, इथे मागं बस ना.
नंतर बांधवांसह मित्रांना भोजन घालावे. भक्तीने प्रसाद भक्षण करावा. म्हणाले, हे द्विज, आता पूर्वी कोणाचे हे व्रत केले होते ते तेही सांगणार आहे. रम्य काशी नगरीत एक अत्यंत दरिद्री ब्राह्मण होता.
अशी आत जा.
तो तहान भुकेने व्याकुळ होऊन नेहमी भटकत असे. तेव्हा ब्राह्मणावर प्रेम करणारा भगवान व त्या ब्राह्मणाला अतिदुःखी पाहून चे रूप घेऊन त्या ब्राह्मणाला आदराने विचारू लागला, हे विप्रा, नेहमी पृथ्वी हे सांग.
चुप आहे.
तेव्हा ब्राह्मण म्हणाला, मी अतिशय दरिद्री ब्राह्मण आहे व भिक्षेसाठी भटकत आहे. महाराज, यावर उपाय जर तुम्हाला माहीत असला तर कृपा. ब्राह्मण रूपी सत्यनारायण तेथेच अदृश्य झाले. जे व्रत वृद्ध ब्राह्मणाने सांगितले तेच मी करीन अशा विचाराने त्या दरिद्र
दिसतं का आता? झाला का भाजणं शिरा?
चालू आहे.
तिकडून पाणी कोण ठेवला?
मीच ठेवलं.
म्हणजे गरम टाकलं तर लवकर होते.
हां.
तिकडे पूजा होत आली ना, मग करणं पटापटा.
झाला आता लगेच दोन मिनिट.
मग साखर कधी टाकू?
हे पाकिट गेलं नाही इकडे साईडला.
नेले व त्यांची पत्नी लीलावती अतिशय दुःखी होऊन संकटे व व्याधींनी गा- गांजून.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची,
करता दुखर्ता वार्ता विघ्नाची
थांब.
नुरवी पूर्वी प्रेम नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची उठ शेंदुराची, कंठी झळके माळ कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
नुरवी पूर्वी प्रेम नुरवी पूर्वी प्रेम कृपाळ सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगल दर्शन मात्रे मा स्वामी मात्रे मा कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मा स्वामी मात्रे मा कामना पूर्ती जय देव. श्रीपद तुझी भक्ती भावा, विधियुक्त पूजने करता पुराशन श्रवण पुराण श्रवण परी देवता. आरतीचे चाल कसे काय माहित. पुष्पमाळ अर्पण घृतयुक्त शंकर मिश्रित गोमूत्र चूर्ण गोमूत्र चूर्ण प्रसाद भक्षण करिता प्रसाद भक्षण. तर आता इकडे कथा जे वाचन झालेले आहे आणि आम्ही करत आहे आरती. तर गणपतीची आरती म्हटली अगोदर आणि नंतर सत्यनारायणची आरती म्हटली. तर इथे आमची आरती आता चालू आहे. आरती झाल्यानंतर मग कापूर वगैरे दाखवू आणि कापूर झाल्यानंतर मग प्रसाद वाटू. अशा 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 प्रकारे आमच्या इकडे सत्यनारायणाची घरगुती पूजा केली जाते आणि घरीच वाचन केले जाते.
आम्हाला तुम्हाला.
हम्म. म्हणजे काय झालं? सांगणार नाही काय झालं?
कापूर.
सद्गुरु पाय दोन्ही उपासनेला काल व्हावे, सत्कर्मयोगे गुणवान सर्वामुखी मंगल गोड व्हावे.
नाही राहतील त्यांना बाबा जास्त दे दे.
गजानन महाराज की जय, सत्यनारायण प्रभू की जय, गजानन महाराज की जय.
महाराज की जय, विष्णू नारायण महाराज की जय, विष्णू जय, रेणुका माता की जय, गणपती की जय, गणपती महाराज की
रेणुका माता की जय.
घ्या घ्या प्रसाद.
जय.
इकडे चालू आहे वांग्याची भाजी. काय काय टाकलं मग याच्यात? मस्त केले वांग्याची भाजी.
मसाला,
मसाला टाकला काय?
हम्म.
अजून काय टाकलं?
टमाटर, आलका.
सर्व टाकलं.
हम्म.
मस्त झाली. झाकण ठेवून दे ना मग लवकर शिजते.
होते नाही अशीच.
झाकण ठेवून दे, लवकर शिजते, येते ना तरी त्याच्यावर. अजून काय काय केलं?
वरण भात, वरण शिरा
दोन दोन शिरे कोण केले?
एक बाबासाठी.
भात टाकला का म्हटलं? भातही टाकला आहे ना. म्हणजे स्वयंपाक पूर्ण तयार आहे.
हो.
रोडगे झाले का पहा ना मग. का पहा ना मग रोडगे झाले का? झाले का ते?
झाले झाले.
एकच काढून बघ, पूर्ण नको काढू. कापड घे ना, गरम असते ना.
झालं.
झालं आहे ना, मस्त मोकळे झाले.
हम्म.
मस्त केले रोडगे. भाजले का ना बाबानं भाजले वाटते.
बाबाला.
रोडगे काढून घेत का तू रोडगे?
हो.
काही झाले नसते ना मग होऊ दे ना, मागून टाकले ते.
झाले ते.
अगं जे मागून काढले का नाही ते ठेवून दे ना त्याच्यात. जे झाले ते काढ,
हो ना.
बाकीचे ठेवून दे. अनुबाईनं टोपी घालून चष्मा घालून कुठं चालली तू अनु? <laughs> टोपी बाईनं कशी घातली तिरपी. <laughs> गरम असते ना, आरामात काढ. जे झाले ते काढ, जे नरम आहेत ते राहू दे.
हा.
बस राहू दे, समोर समोरचेच काढ ना दोन तीन, बाकीचे काढतायत ना नंतर. असे झटका लागतात काय?
हम्म, त्याचं ते हे निघून जाते ना. काला काला.
पूर्ण राखून दे धुळा.
हम्म.
तर रोडगे जे आहेत ते तयार आहेत आणि तिनेच काढूनसुद्धा घेतले, टोपल्यात ठेवले. बाकीचे जे मागं पुढे टाकले ते राहिले होते, तर ते राहिले काढायचे. तर इकडे आता मी देवाला नैवेद्य दाखवून दिलेला आहे. आता सर्वजण जेवण करतील, कारण नैवेद्य दाखवून दिलेला आहे. तर आता मग जेवण वगैरे होतील, बा बाहेरच बसू जेवण करायला.
झाली पूजा, नैवेद्य सुद्धा दाखवून दिलेला आहे.
तर चला तर मग आता आमचा स्वयंपाक आणि पूजा सर्व आटपलेलं आहे.
तू काय करू राहिला दिशू?
तर जेवणामध्ये बनवलेलं आहे छान वांगीची भाजी, वरण, सलाद, भात आणि लाडू आहे मोतीचूरचा आणि रोडगे. तर आम्ही दोघे इथं आतमध्येच जेवण करायला बसलो. आम्हाला वाटलं बाकीच्यांना वेळ असेल म्हणून आम्ही दोघं जण <laughs> लवकर जेवण करायला बसलो आणि बाकीचे आता बसतील पंगत मस्त बाहेर बसले एकसारखे सोबत. तर बसलेले आहे आम्ही बा बाहेर बसले जेवण करायला सर्वजण पंगत आणि आम्ही दोघं आतमध्ये जेवलो कारण आम्हाला बाहेर जायचं होतं म्हणून आम्ही लवकर आतमध्ये जेवण घेतलं ना. आता यायची पंगत बाहेर बसले मस्त मस्त पंक्तीत बसले एकसारखे. काही आणू काय कोणाला जिलेबी पाहिजे?
नाही नाही कोणाला नाही पाहिजे. जिलेबी तुला जिलेबी पाहिजे काय?
जिलेबी पाहिजे. तू कायचा विचार करून राहिली?
नको म्हणा, नको नको.
लाडू पाहिजे का आई? लाडू आणू? कोणता पाहिजे <laughs> तुला? काय पाहिजे समर्थ? जेवण जेवण करणं
रसा
हे पहिले हे फिनिश करणं पाहिजे. रोडगा भाजी तसंच आहे. आणू एवढं मोठं घेतलं, जेवण करतं का तू?
त्याच्या रसाचे भात टाकून.
आ दिवशी पाहिजे निंबूच खाते.
होय.
काय खा पाहिजे?
मला मला काहीच नाही.
काहीच नाही पाहिजे. जेवण करा मग मस्त रोडगे झोपून राहा जेवण करून.
मी झोपणार नाही.
तर इकडे आमचे जेवण जे आहेत सर्व आटोपलेले आहेत आणि संध्याकाळचे पाच वाजत आलेले आणि माझ्या ताईला जायचं होतं गावला. तर इकडे आम्ही आता त्याला सोडून द्यायला स्टॉपवर आलेला, गावच्या स्टॉपवर. चालला का मग समर्थ?
नाही चाललं.
आ समर्थ, एस टी गेली ना. ओम आहे ओम.
ओम आहे, ओम. ते बॅग आण ना, निघा ना.
आली वाटते एस टी आता.
आणि मी पळशील ना बिचारे.
बॅग घे ना हाती, बॅग अटकून घे. आली एस टी.
थांब ना, ते घेऊन काय घेता वजन? हा येऊ दे ना एकटी घेता येते ना मग. बसलं झालं आपण अवा असं पहिले गर्दी त्याच्या.
हा नाही पाहिजे किती आरामसे.
आता बरोबर जाता ना तुम्ही या गाडीवर.
समर्थ बाय बाय कर ना.
बाय करा बाय कर.
समर्थ समोरच बसा, समोर <laughs> समोरच बस ना, लवकर उतरता येते ना. अनु बाय कर ना दादाले.
बाय कर ना.
दादा चालला ना.
ये दादा.
कुठे गेले? अंदर बसले अंदर गेली एस टी.
पाहून म्हणा बाबा.
ठीक आहे का?
चला मग पाहुणे तर गेलेले आहेत, आम्ही त्यांना सोडून आता चाललेलो आहे घरी. स्टॉपवर आलो. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा.